नमस्कार सर्वांना, माझ्या प्रियलता चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पुरी आणि ती एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहे. त्याच्यासाठी मैदा किंवा मोहन खूप झंझट असते तसलं काही मी सांगणार नाही. एकदम सगळ्यांना जमेल अशी सोपी पद्धतीने आपण पुरी बनवूया. त्यासाठी मी घेतलेलं आहे हे गव्हाचं पीठ, पाणी आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ह्या गव्हाच्या पिठामध्ये आपण मीठ घालून घेणार आहे. जेवढं आपण चपातीला घालतो, चपातीचं जेव्हा पीठ मळत असतो कणिक, त्याच्यापेक्षा ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ जास्त टाकायचं, म्हणजे पुरी खाण्यासाठी चांगली लागते. पुरी करण्यासाठी हे पीठ आपण चांगलं घट्ट मळून घ्यायचं, अजिबात पातळ मळायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट मळून घ्यायचं. थोडक्यात आपण दगडासारखं म्हटलं तरी चालेल, असं चांगलं घट्ट मळून घ्यायचं, म्हणजे आपली पुरी खूप छान होते. थोडं थोडं पाणी घालून मी हे चांगलं घट्ट पीठ मळून घेणार आहे. हे बघा, मी अशा पद्धतीनं पुरीसाठी ही घट्ट कणिक मळून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये फक्त मी मीठ आणि पाणी घालून ही घट्ट कणिक मळून घेतलेली आहे. आता आपण ही एक 10 मिनिटं ठेवूया भिजण्यासाठी. ही आपली कणिक 10 मिनिटं भिजून तयार आहे. मी हिला मळताना अजिबात तेल घातलं नव्हतं. आता आपण थोडंसं तेल लावून चांगली परत मळून घ्यायची. हे बघा, मी अशी चांगली घट्ट मळलेली आहे आणि करायसाठी खूप सोपी आहे, सगळ्यांना जमेल. सगळ्यांना अगोदर वाटतं की बाबा पुरी करणं म्हणजे खूप अवघड आहे, तेल घ्यायचं, मोहन गरम करून घाला, मैदा घ्या, रवा घ्या, असं काही नाहीये. एकदम सोपी पद्धत आहे ही. चांगली घट्ट कणिक मळून घेतली की पुरी एकदम छान होते. आणि हे आपण मीडियम साईजचा पुरीला गोळा करून घेणार आहे आणि थोडंसं तेल लावून आपण लाटणार आहे. खूप अशी पातळ लाटायची नाही, मीडियम लाटायची, म्हणजे चांगली फुगते. हे बघा, ही अशी मी मीडियम आकाराचे गोळे करून पुरी लाटून घेणार आहे. ह्या मी अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि इकडं मी तापत कढईमध्ये तेल ठेवलं होतं. तेल आता आपलं चांगलं तापलेलं आहे. हे बघा, आपली ही अशी छान पुरी फुगते. अशाच आपण बाकीच्या पुऱ्या करून घेणार आहे. हे बघा, काही न घालता सुद्धा पुरी खूप छान फुगलेली आहे. अशा आपण सगळ्या बाकीच्या पुऱ्या करून घ्यायच्या.
बघा, दुसरी पुरी आपली किती छान फुगली आहे. पुरी तळण्यासाठी आपलं तेल हे चांगलं गरम झालं पाहिजे. चांगलं गरम जर तेल झालं तरच आपली पुरी चांगली फुगते. हे बघा, अशी आपली छान पुरी ही फुगलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्या. सगळ्या पुऱ्या आपल्या फुगतात. फक्त तेल आपण चांगलं गरम करून घ्यायचं. छोटासा असा बारकसं कणिक ह्याच्यामध्ये टाकून बघायची, बारीक गोळा की बाबा आपलं तेल तापलंय का नाही. तापलं असलं की चांगलं करून घ्यायचं.